आज माननीय उपजिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी साहेब यांच्याकडे आप वसमत तालुक्यातील तेरा गावातील शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी निवेदन दिलेले आहे. शक्तीपीठ महामार्ग हा शेतकऱ्यांचा जीव घेणारा महामार्ग असून यामध्ये शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनी या महामार्गामध्ये जाणार असून हा प्रकल्प केवळ आणि केवळ व्यावसायिक प्रकल्प असून त्याला फक्त दे अ, देव देव दे- देवस्थानाचे नाव देऊन शेतकऱ्यांना व सामान्य जनतेला भावनिक करण्याचं काम इथे करण्यात आलेलं आहे. आणि या महामार्गातून केवळ आणि केवळ व्यावसायिक फायदा कसा होईल यासाठी हे महामार्ग कर- करण्यात येत आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी जाणार असून शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान होणार आहे. त्यासाठी निवडणुकीच्या आधी या सरकार सरकारचे मा- मा- माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे यांनी महामार्ग स्थगित झाला असं सांग अ, जनतेसमोर, मीडियासमोर जाहीर सांग सांगितलेलं होतं. परंतु अ, गेल्या तीन दिवसामध्ये अचानकपणे सरकारला जाग येते. सरकारने अ, हा प्रकल्पाची मन अ, पर्यावरण खात्याला मंजुरीसाठी पाठवला जातो आणि परवा पर्यावरण खात्याची मंजुरी एका दिवसातच भेटते. म्हणजे शेतकऱ्यांना झोपेत डोक्यात दगड घालण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलेले आहे. विद- उपविभागीय अधिकाऱ्यांकडे आम्ही सहा महिन्यापूर्वी आक्षेप अर्ज दाखल के- केलेले होते. त्या कोणत्याही आक्षेप अर्जावर आजपर्यंत सुनावणी झालेली नाही का त्याची कोणतीही नोटीस काढण्यात आलेली नाही. केवळ आणि केवळ शेतकऱ्यांचा घात करणारा हा महामार्ग असून हा महामार्ग कायमस्वरूपी रद्द करणे ही आमची सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे. त्यामुळे विद्यमान त्यामुळे सरकारला आमची न- विनंती आहे की हा महामार्ग कायमस्वरूपी रद्द करण्यात यावा.
आज निवेदन देणे, पुढची भूमिका काय असेल तुमची?
आज आम्ही तहसील कार्यालय, उपविभागीय कार्यालय, उपविभागीय कार्यालयामार्फत मुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आणि या आमच्या निवेदनावर जर या पुढील आठ पंधरा दिवसामध्ये जर काही कारवाई झाली नाही तर आम्ही वसमत येथे चक्काजाम आंदोलन करण्याच्या प- पवित्र्यात असून ए, वसमत का वसमत कार्यालयाच्या पुढे आमरण उपोषण देखील करण्याचा मी मागे पुढे हटणार नाही. काही जर तरीही जर जर आमच्या मागणीचा विचार झाला नाही तर शक्तीपीठ महामार्गाचं जे रेखांकन आहे, जी जी जमीन आहे ती युद्धाचा घाट बनल्याशिवाय राहणार नाही. तोपर्यंत आम्ही जोपर्यंत हा महामार्ग रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही.
मी रामा गंगाधर नवघरे, शिवार राजापूर, तालुका वसमत. शक्तीपीठ महामार्ग हा प्रत्यक्षात कोणत्याही शेतकऱ्याला गरज नसताना हे सरकार बळजबरी स्वतःच्या फायद्यासाठी शेतकऱ्यावर बळजबरीने लादू करत आहे. आणि ती गोष्ट म्हणजे एका शब्दात सांगते की आम्ही शक्तीपीठ महामार्ग कॅन्सल केला आणि दुसऱ्यांदा म्हणते की आम्ही शक्तीपीठ महामार्गाचं काम चालू केले. बरं, चालू केलं तर केलं, शेतकऱ्याला कोणत्याच विश्वासात घेतलं नाही. ते सांगते आम्ही कॅन्सल केलं, पुन्हा चालू करतो म्हणते. आणि ह्या सगळ्या ज्या मागण्या आहेत त्याच्या, हे वरच्या लेवलला तेच काम करतात, ग्राउंड लेवलला त्याला विरोध दिसत नाही. ते फक्त म्हणतात की कोल्हापूरला विरोध आहे. अहो, विरोध हा खेड्यापाड्यातून, तालुक्यातून सगळीकडून विरोध आहे, पण ते दिशाभूल करण्यासाठी फक्त कोल्हापूरचं नाव घेत आहेत. हे असं सरकारचं बराबर नाही. शेतकऱ्याला पूर्ण पूर्ण विरोध आहे तर कॅन्सलच, रद्दच करायला पाहिजे शक्तीपीठ. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.